जित्याची खोडल्याशिवाय बोगस ठेकेदाराचा कारनामा वराणी प्रकरणात संघर्षाची लढाई लढणारे युवा मराठा न्यूज चे मुख्य संपादक राजेंद्र पाटील राऊत यांच्यावर वारंवार पाळत ठेवून भामटेगिरी करणाऱ्या बोगस ठेकेदारांनी आज त्याच्या अवकातीची लायकीची दाखविली संपादक आपल्या बाईक वरून मोसम पुलाकडे जात असताना चॉकलेटी रंगाच्या चार चाकी वाहनातून आलेल्या या बोगस ठेकेदाराने संपादकाजवळ स्वतःचे वाहन हळू करून तिरस्काराने व शत्रुत्वाच्या नजरेने बघितले त्यामुळे या भामट्या बोगस घेता उद्या त्याच्या विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली जाणार आहे दरम्यान संपादक राजेंद्र पाटील यांच्यावर दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी झालेला प्राणघातक हल्ल्यात सर्व सड्र रचना हा भामटा बोगस ठेकेदार व ग्रामसेवक असल्याचे निष्पन्न झाले हिवा असुरक्षित वाहतूक ठरली जीव घेणी तर जबाबदारी कुणाची नाशिकच्या सटाणा तालुक्यातील भिलवाड मांगी तुंगीच्या पाडावर सुरू असलेली जैन धर्मीय भाविक भक्तांची विशिष्ट वाहनाद्वारे वाहतूक ही जीव घेणे असून पाडावर जाणारा रस्ता हा मातीचा व निसरडा असल्याने सध्या पावसाळ्याचे दिवस तोंडावर असून या सुरू असलेल्या वाहतुकीतून एखादी भयानक दुर्घटना घडून जीवितहानी झाल्यास त्याची नैतिक जबाबदारी वन विभाग अथवा महाराष्ट्र प्रादेशिक विभाग किंवा वाहने चालविणारे टस स्वीकारणार आहे का असा प्रश्न उपस्थित होत असला तरी मागी तुंगी पाडावर सुरू असलेली वाहने बंद करावीत अशी मागणी परिसरातून केली जात आहे प्रतिनिधी वामन शिंदे एम एम आर डीच्या विकास आराखड्याला रायगड जिल्ह्यातील एकशे चोवीस गावांचा विरोध टीवा मराठा न्यूजसाठी बिरोची मोमिन रायगड नमस्कार मी निलेश चवरकर पोयनाड ग्राम पोयनाड ग्रामपंचायती हद्दीतील ग्रामस्थ हा पोयनाड ग्रामपंचायतीतील हद्दीतील व आंबेपूर ग्रामपंचायती हद्दीतील हा तलाव हा तलावाचं चा काम चालू आहे आणि तलावाचं चा काम असं चालू आहे की त्याचा भराव होत आहे आणि तो सुद्धा तो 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 जे एस डब्ल्यूचा वेस्टेज वेस्टेज स्लॅक म्हणजे निकामी जो असो विषारी आहे तो केला जाते भराव आणि मूळ गोष्ट म्हणजे तलाव खोदला जातो की भराव केला जातो हा महत्वाचा पहिला प्रश्न आहे आजपर्यंत असं ऐकलं आहे का कोणी की भराव केला जातो तळ्याचा बोला विहिरींचा बोला हे खोदलं जातं आणि इथे राजरोजपणे इथे भराव केला जातो तोही स्लॅग स्लॅग नाही कोणतेही सूचना न देता ग्रामस्थांना पोनड हद्दीतील कोणतीही याची माहिती न देता त्यांनी हा काम चालू केलेला आहे वास्तविक हा काम करण्याच्या अगोदर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील लोकांना कळवण्यात यायला पाहिजे होतं एक ते दीड महिना किंवा तिथे फलक लावून लोकांना सूचना देण्यात यावी यायला पाहिजे होती बाबा हा अमुक अमुक हा तलावाचा काम चालू केलेला आहे केला जाईल भराव केला जाईल का असेल ते तुम्ही जे काय कराल ते पण त्याची माहिती द्यायला पाहिजे सगळ्या लोकांना आणि किंवा फलक लावला पाहिजे बाबा ह्या काम ह्या तलावाचं काम असं असं होत आहे कोणाची जर तक्रार असेल तर ती ग्रामपंचायतीमध्ये येऊन ती तक्रार देण्यात यायला पाहिजे होती आणि त्या तक्रारीचा आम्ही निवारण करू असं याही आश्वासन दिले दिला, दिला पाहिजे होता पण इथे पण इथले कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आपले बिंधपणे कामं करतात मूळ गोष्ट म्हणजे तलावाचा फव हा भराव हा कशासाठी कशासाठी होतो याची काय करणार आहेत हे लोकांना कळवायला नको का हे बिंदासपणे करतात दुसरी गोष्ट म्हणजे पंचायतीमध्ये विचारला बाबा हा कुटुंब काय आहे ते सुद्धा कोणी पंचायतमध्ये पण सांगितलं सांगत नाही कोण बोलते आमच्या इथला नाही हे नाही आमच्या आम्हाला माहिती नाही हे बद्दल आम्हाला माहिती हा निधी हा आपोआप आला का आणि निधी जर आला असेल किंवा निधी आणला असेल हे तर ते अधिकारी काय झुपा काढतात का त्या अधिकाऱ्यांनी ते यायला का मूळ गोष्ट म्हणजे अधिकरित्या यायला पाहिजे अधिकारी इथे लोकांना सांगितलं पाहिजे अशा प्रकारचा हा इथे काम होणार आहे मूळ आणि अधिकारी त्यांना पाठीशी घालतात आणि म्हणून हा भ्रष्टाचार होतोय हा पुण्याचा विकास आहे का याला विकास बोलायचा हा वेस्टेज स्लॅग टाकून भराव केला जातो ह्याला विकास बोलतात तलावाचा पंप लावून इथून पाणी उपसा केलेला उन्हाळ्याच्या लोक ते दे कपडे देतात पाणी वापरला जातो आणि त्याचा आज हा खूप वर्षवीपासूनचा तलाव आहे ना त्याचा भराव केला जातो हे लाजीवड गावासाठी पण त्याचा काही ठेकेदारांना कॉन्ट्रॅक्टर काही पडलेले नाहीये आणि इथे त्याची ह्या तळ्याची साफसफाई नाही दिलेली करा येते घाण किती साफसफाई केली जात नाही तर माझ्या माझा असं मत आहे की हा अधिकारी हा कामची चौकशी करून हा काम थांबवण्यात या हा पूर्णपणे चुकीचा काम आहे हे सर्वांना द्या आणि या अधिकाऱ्याने द्यायला पाहिजे आम्हाला वस्तुस्थिती सांगायला पाहिजे लोकांच सांगायला पाहिजे पणे बिंदास्तपणे करणार ठेकेदार असतील ते करणार त्यांना काय पैशाशी मतलब आहे हा विकास नाही आहे हा केमिकल स्लॅग आहे आणि जरी हा भरावर भविष्यात हा मासे करणार हे केमिकल हा हसल्या हसलंय मासे मरणार मासे राहणार नाही हा दूषित पाणी होईल मूळ गोष्ट म्हणजे म्हणजे कपडे पाणी येणार नाही वापरता येणार नाही इथे विसर्जन होत तिथे पाणी आणि हा काम झाल्यानंतर हे अधिकार लोक बिल द्या त्याने का मागचा विचार नसतो इथे का होईल हा तलाव आहे आमच्या माहिती नुसार आम्हाला मुलांना दिसतं इथं आम्हाला कुठे का पर्याय देईल हेच म्हणणार इथे काय करता काय नाही तर द्यायला पाहिजे ना, काई ना। दे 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 की शासनाचा पाहिजे येतो असाच कसाही फुकट व्हायचा कुठेही काय काम करायचा यांची एवढी ठेकेदारांची एवढी कॉन्ट्रॅक्टरांची मनमानी म्हणून हा काम बंद करण्यात यावा हा स्लॅब काढण्यात यावा तळ्याची स्वच्छता करण्यात यावी परी तळ्याची डागरी करण्यात यावी कुठं काम कुठलेलं आहे ती करण्यात यावी आणि हा स्लॅब कुठल्याही पासून काढण्यात यावा आणि लोकांना पहिला कोयनड गावातल्या लोकांना ह्याची माहिती द्यायला पाहिजे सर्वांना ह्याची मिटिंग घ्यायला पाहिजे होती ग्रामपंचायती ती केली नाही आणि मगच हा तयाचं काम तलावाचा काम हा पोण्याचा तळा म्हणून ओळखला जातो कोणा बोलत नाही की हा अंबेकुर इथला हा पोना तलाव म्हणून ओळखला जातो आता हे मंदिर गणपती मंदिर आहे येऊन हा कुठला निधी आहे कुठल्या पदातून कशात आणलाय आमदार म्हणून कशाही कुठल्याही त्याची भीत सर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील लोकांना द्यायला पाहिजे माहिती आणि तिचा काम आहे काय करणार आहात हे माहिती द्या बस आणि काम बघ चालू आहे तेव्हा परत काम बंद करण्यात यावा नाही कोणतीच उगवली जाणार नाही आमची नम्र विनंती आहे की हा स्लॅग काढण्यात यावा आणि दुसरा मातीचा भराव करण्यात यावा त्याला आम्ही पण तो भराव काढायच्या पूर्वी लोकांना माहिती द्यायला जस्त ही माहिती देण्यात यावी पाहिजे आणि मगच हा भराव करण्यात यावा पण तत्पूर्वी हा हो स्लॅब भराव आहे हा परीत यावा आणि हा काम त्यावा परत बंद करण्यात यावा आणि अधिकारी जर इथे नाही आले तर समजणार हे अधिकारी जास्तीत जास्त जबाबदार आहे आणि ही व्हिडिओ ही सर्वीकडे आम्ही टाकणार खेडेगाव असो की शहर प्रत्येक बातमीवर आता आमची नजर आत्ता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर